महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल दिवे सोलापूर अक्कल ते अक्कलकोट जाणाऱ्या महामार्गावरील महालक्ष्मी चौकात वाढत्या दिवे बसवण्याचा निर्णय महापालिकेने घेतला त्यासाठी अकरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे रुपये खर्चाच्या कामाची निविदा महापालिकेने प्रसिद्ध केली यासाठी अक्कलकोट रोड संघर्ष समितीचे निमंत्रक निरंजल बोद्धुल यांनी महापालिका आयुक्त व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे पाठपुराव केला होता सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावर गांधीनगर जुना अक्कलकोट नाकापासून सोलापूर व यशवंतसुद मेल पर्यंत उड्डाणपूल बांधण्यात आलेत या उड्डाणपुलामुळं आणि सहा पदरी रस्त्यामुळं जड वाहतूक प्रवासी वाहतूक एसटी बस दुचाकी वाहने हे अतिवेगाने शहरात वाहतूक करतात यामध्ये ब्रिज संपल्यानंतर सोलापूर शहरात येणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूला कामगार व कारखानदार लोकवस्ती आहे अनेक प्रकारची लोकवस्ती व संस्था आहेत त्यामुळे वाहतूक व पाच मोठी रेलचेल आहे रस्ता उद्घाटन झाल्यापासून असंख्य अपघात होऊन अनेक लोकांना या ठिकाणी जीव गमावे लागलेत येथील वाढते अपघात टाळण्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून वारंवार निवेदन देऊन आंदोलने करून या प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं आता तुर्तास याज्ञिकी पुरोहित रत्न ऋथ्वीची वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेद श्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्र शुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आज संपर्क साधा मंत्र तंत्र यंत्र दश महाविद्या देवता तंत्र देवता उपासना द्वारा सर्व दैवी उपाय राशी रक्सना नुसार देवी स्तोत्र नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना बीज मंत्र उद्धारक मंत्र उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन रुद्राक्ष धारण पद्धती विद्यार्थ्यांना विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा कीर्ती यश प्राप्तीसाठी सरस्वती व उपयुक्त मार्गदर्शन अखंडित महालक्ष्मी कृपा लक्ष्मी स्थिर प्राप्ती व्यापार वृद्धी करिता अनुष्ठान पद्धती उपाय वास्तु संख्या ज्योतिषशास्त्र मंत्र ध्यान उपासना व्रतशास्त्र अनुष्ठान शास्त्र शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन गृह क्लेश शत्रु पीडा कलह निवारणार्थ विशेष उपासना शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना सर्व कार्य सिद्धी करिता मंत्र अनुष्ठान सेवा विवाह गृहारंभ वास्तु भूमि भूमिपूजन नवग्रह पूजन जनन शांति उदक शांति ओम हवन यन्नया जपा करण्यात येईल वास्तु दोषावर विना तोडफोड देवी मंत्र उपाय पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीवास जिल्हा पंतलु जिल्हा पंतलु निवास अठराशे एकोणसाठ दत्तनगर श्री मार्कंडे रुग्णालय मागे न्यू पाचापीठ सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव